मोबाईलच्या आहारी गेलेली पिढी वाचवायची असेल तर मुलांना मैदानावर आणा, पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांचे पालकांना आवाहन. चार भिंतीत अडकलेलं बालपण आणि मोबाईलच्या स्क्रीनवर चालणारे आभासी खेळ आजच्या पिढीसाठी धोक्याची घंटा आहे. मोबाईल गेमच्या व्यसनामुळे मुले एकलकोंडी, तणावग्रस्त होत आहेत. हे चक्र थांबवायचे असेल तर मैदानच त्यांची लाईफलाईन ठरली पाहिजे, असा संदेश खोपोलीचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी दिला. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या संयुक्त वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शैक्षणिक स्पर्धेमुळे मुलं मैदानापासून दूर जाऊन मोबाईल गेमकडे वळत असल्याची चिंता पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी व्यक्त केली. मुलांना खेळासाठी प्रोत्साहन देणं हीच पालकांची खरी गुंतवणूक असल्याचे त्यांनी सांगितले. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांनी खेळातून शिस्त, टीमवर्क आणि आत्मविश्वास निर्माण होतो असे सांगत शिक्षणाची पंढरी उभारल्याबद्दल मंडळाचे कौतुक केले. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाची जोशपूर्ण सुरुवात विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध संचलनाने, खेळाडूंच्या प्रात्यक्षिकांनी, ध्वजारोहण, दीपप्रज्वलन आणि मैदान पूजनाने झाली. मंडळाच्या सर्व शैक्षणिक शाखांचा एकत्रित क्रीडा महोत्सव उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह क्रीडाप्रेमींची मोठी उपस्थिती होती. यावेळी मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, संचालक दिनेश गुरव, दिलीप पोरवाल, भास्कर लांडगे, विजय चुरी, प्राचार्य के. एम. गोरे, प्रशांत माने, वर्षा घरे, डॉक्टर गौरव तिवारी, मुख्याध्यापिका जॉन्सी ऑगस्टिन, समीक्षा ढोके आदी शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.